करडी येथे सामान्य मानसिक आरोग्य कार्यशाळा पार पडली. भंडारा जिल्ह्यातील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय करडी येथे आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट एम पॉवर आणि जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने संवेदना प्रकल्प अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी संवाद मित्र श्याम भालेराव यांनी विद्यार्थ्यांना मानसिक आरोग्य म्हणजे काय, नैराश्य, चिंताग्रस्त, व्यसनाधीनता, आत्महत्या, ताणतणाव, मोबाईल व्यसन, आरोग्य चांगले ठेवण्यासाठी काय केले पाहिजे इत्यादी विषयी माहिती देण्यात आली. यावेळी आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट एम पॉवर भंडारा जिल्ह्याचे जिल्हा समन्वयक संदीप सिंगनजुडे यांनी सुद्धा मानसिक आरोग्याची गैरसमज तसेच मानसिक आरोग्याची कारणे, लक्षणे, त्यावर मात कसे करायचे याविषयी छान माहिती सांगितली. यावेळी संवाद मित्र निखिल उरकुडे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर स्मिता अंबादे, प्राध्यापक विजय हुमने, प्राध्यापक पिंकी बेलेकर, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक प्रवीण वंजारी, प्राध्यापक नरेश वाढीभस्मे, प्राध्यापक दिनेश शेंडे, प्राध्यापक काशीनाथ धार्मिक, प्राध्यापक मेश्राम, प्राध्यापक हलमारे, प्राध्यापक योगराज चौधरी, प्राध्यापक लिल्हारे आणि विद्यार्थी उपस्थित होते.